राज्यस्तरावर अल्पावधीत आपली वेगळी ओळख निर्माण करत असलेल्या N T V news Marathi वाहिनीच्या पुणे शहर आणि जिल्ह्यातील प्रतिनिधींची बैठक मंगळवारी उत्साही वातावरणात पार पडली. कला संस्कृतीचं माहेरघर असलेलं पुणे, ग्रामीण विकासात आधुनिकतेची जोड घेणारं पुणे आणि औद्योगिक नगरीतून रोजगाराच्या माध्यमातून विविध भाषीय समूहाला सामावून घेणारं पुणे अशी ओळख असलेल्या पुणे जिल्ह्याचं N T V news Marathi वाहिनी प्रतिबिंब बनली असल्याचं प्रतिपादन मुख्य संपादक इक्बाल शेख यांनी यावेळी केलं.
N T V news Marathi वाहिनीच्या पुणे शहर आणि जिल्हा प्रतिनिधींची मीटिंग मंगळवारी पुण्यातील हॉटेल बनाना लीफ येथे उत्साही वातावरणात पार पडली. एन टी व्ही न्यूज मराठीचे मुख्य संपादक इक्बाल शेख, संपादकीय विभाग प्रमुख राजेंद्र त्रिमुखे, पुणे जिल्हा ब्युरो चीफ सुभाष शेटे यांच्या उपस्थितीत आणि मार्गदर्शनाखाली मीटिंग घेण्यात आली. यावेळी व्यवस्थापनानं ठरल्याप्रमाणे उत्कृष्ट मासिक कामगिरीच्या आधारावर पुणे जिल्ह्यातील दोन प्रतिनिधी सुशांत जगताप आणि नेहा जगताप यांचा मुख्य संपादक इक्बाल शेख यांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. N T V news Marathi व्यवस्थापनानं यावेळी मागील कामाचा आढावा घेत आगामी काळातील कामकाजांच्या बाबत सूचना केल्या. मीटिंगच्या निमित्तानं एकत्र आलेल्या पुणे जिल्ह्यातील प्रतिनिधींचा उत्साह यावेळी ओसंडून वाहताना दिसून आला. व्यवस्थापनाचं मार्गदर्शन आणि टीम वर्कमुळे पुणे जिल्ह्यात N T V news Marathi वाहिनीची घौडदौड वेगात सुरू असून पुढील काळात याहीपेक्षा अधिक उत्साहानं काम करून एन टी व्ही न्यूज मराठीच्या विस्तारवाढीची ग्वाही सर्वच प्रतिनिधींनी यावेळी दिली.
तर तर अशा प्रकारे या ठिकाणी आज गेल्या महिन्यातील आढावा बैठक साजरी संपन्न झालेली आहे. या बैठकीला सर्व प्रतिनिधींनी दिलेला सहयोग आणि सहभाग पाहता पुढील महिन्यामध्ये पुन्हा एकदा एन टी व्ही न्यूजची याच ठिकाणी या पुणे परिसरामध्ये बैठक होईल. अशाच प्रकारचं सर्व प्रतिनिधींनी कार्य करावं अशी अपेक्षा या ठिकाणी आपण व्यक्त करतोय.
महाराष्ट्रामध्ये एकूण एकूण अठरा जिल्ह्यांमध्ये आपले रिपोर्टर्स आहेत आणि प्रत्येक महिन्यामध्ये आपण एक एक जिल्ह्यामध्ये अशाच एक एक प्रतिनिधीचा जे ज्यांची कामगिरी चांगली असेल अशा प्रतिनिधीचा आपण सत्कार करणार आहोत. आणि इथून पुढे पुढील काळामध्ये प्रत्येक महिन्याच्या सत्कारामध्ये पुण्याच्या ही एका रिपोर्टरचा सत्कार करण्यात येईल.
एन टी व्ही न्यूजच्या माध्यमातून चांगल्या प्रकारचं कार्य करणाऱ्या वेगवेगळ्या प्रतिनिधींचा सन्मान करणं हे व्यवस्थापन केलेलं एक चांगलं आणि कौतुकास्पद कार्य आहे. अशाच प्रकारची प्रेरणा इतरांना मिळत राहू. तर या ठिकाणी आपले कार्यकारी संपादक राजेंद्र त्रिमुखे सर आहेत, पाहूयात त्यांच्याकडनं.
खूप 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 धन्यवाद आणि खूप छान वाटतंय आज पुण्याच्या ह्या मिटिंगला आलोय. मागच्या वेळेस मी नव्हतो, पण निश्चित एक अभिमानाची म्हणजे अभिमानाने सांगावं असं वाटतं की पुण्यातले जे आपले एन टी व्ही न्यूज मराठीचे प्रतिनिधी आहे निश्चित एक खूप असे ॲग्रेसिव्ह आहेत, काहीतरी नवीन करण्याची त्यांच्यामध्ये क्षमता आहे, उत्साह आहे, तो त्यांच्या चेहऱ्यावर दिसतोय. आणि येत्या भविष्यकाळामध्ये एन टी व्ही न्यूज मराठी एका चांगल्या उंच ठिकाणी नेण्यासाठी ते निश्चित चांगले कामगिरी करतील. आपल्यासोबत पुण्यातले जे प्रतिनिधी आहेत आपण त्यांच्यासोबत आपण थोडंसं बोलणार आहोत.
सुरुवात तुमच्यापासून करतो. मागच्या मीटिंगला होता तुम्ही? हां, एकंदरीत आता महिन्याभर तुम्ही जे काम करताय, म्हणजे एन टी व्हीला ज्या वेळेसपासून तुम्ही जोडले गेल्यात, आत्तापर्यंत तुमचा कसा अनुभव आहे आहे एन टी व्ही संदर्भात आणि एकंदरीतच हे बात बातमीदारी क्षेत्र आहे, इलेक्ट्रॉनिक माध्यम आहे आणि एन टी व्ही आहे, एकंदरीत कसं वाटतंय तुम्हाला?
मी गेल्या महिन्यामध्येच एन टी व्हीला जॉईन झालेलो आहोत आणि खरं पाहिलं तर खरंच म्हणजे जेव्हा आम्ही एक बातमीदार म्हणून जातो, लोकांना जाऊन भेटतो, तर खरं लोकांकडून आम्हाला चांगल्या प्रकारचा रिस्पेक्ट भेटतो भेटतो आणि लोक खूप आम्हाला चांगल्या पद्धतीची वागणूक देतात. त्याचप्रमाणे एन टी एन टी व्हीचा जो ग्रुप आहे, जेव्हा आम्ही बातमी वगैरे पाठवतो आणि आम्हाला त्यांच्याकडून खूप चांगलं मार्गदर्शन मिळतं. Thank you N T V, thank you.
मी पण आत्ता एक महिना झाला जॉईन झाले आणि मला खूप आवर्जून सांगावंसं वाटतं की एन टी व्हीचा जो सपोर्ट आहे, जो त्यांनी जो जे मार्गदर्शन करतात ते खरोखर खूप कौतुकास्पद आहे. त्यामुळे सुंदर गाईडलाईन मिळते आणि आत्मविश्वास वाढला जातो. त्यामुळे पुढच्या महिन्यामध्ये नक्कीच नेहासारखा परफॉर्मन्स करायचा आम्ही नक्की प्रयत्न करू.
नमस्कार, मी सुषमा पाटील वडगाव शेरीमधून आहे आणि खूप छान वाटतं की एन टी न्यूज मी चॅनल हे जॉईंट केलेलं आहे आणि जास्तीत जास्त हा प्रसार मी करायला लागलेला आहे आणि म्हणजे इतका चांगला असा सहयोग मला मिळालेला आहे आणि हा ग्रुप इतका छान मिळाला आहे. त्याचबरोबर तिकडचे आमचे जे प्रतिनिधी असो किंवा पुण्यातले असो, अत्यंत चांगले सगळेजण आहेत. खूप छान वाटले मला.
उत्तम मार्गदर्शन, उत्तम सहकारी लाभले आहेत. अत्यंत चांगली टीम जॉईन करून घेतलं आहे. पुढच्या पुढच्या मीटिंगला नक्की नेहा मॅम सारखा, नेहा मॅमपेक्षा जास्त ही अपेक्षा आहे. Thank you.
सगळ्यात महत्त्वाची व्यक्ती
मला पण खूप छान वाटतं आणि सगळे एवढे टीम मधले सगळेजण एवढे चांगले मिळाले आणि विशेष म्हणजे इक्बाल सर एवढं चांगलं गायडन्स करतात ना, खूप चांगल्या पद्धतीने. थोडासा राग असतो पण ते रागामागे प्रेम असतं, हे सगळ्यांनी समजून घ्यायला पाहिजे. आणि आणि आजचं नेहा, मला असं वाटत होतं की नेहाच्या ऐवजी हे बक्षीस मीच मिळवावं, पण माझं बॅड लक मी नाही मिळवू शकले. पण नक्कीच मी ह्या पुरस्काराला कधी ना कधी पात्र होईल, हा, आणि तसं प्रयत्न करेल मी. आणि thanks सगळ्यांसाठी, thanks Iqbal sir आणि thanks team.
बोलिए सर.
मी अनिल सोनोने. जेव्हा मी एन टी व्ही न्यूज चॅनलला जेव्हा जॉईन झालो, इक्बाल सर मला पहिला अनुभव आहे, मी बरेच ह्याला चॅनलला इंटरव्ह्यू दिलेले, काय असे उलट सुलट प्रश्न विचारून हैराण करतात. पण ज्यावेळेस मी इक्बाल सरांशी बोललो फोनवर, पण त्यांनी असं समजावून सांगितलं, म्हणजे अशा पद्धतीत त्यांनी ट्रीटमेंट केली की मला असं वाटलं की बाबा ह्या माणसाला आपण ह्या चॅनलला पुण्यातून आप माझे जे मित्र आहेत जास्तीत जास्त अजून जॉईन करून द्यावं. की अठरा जिल्हे म्हणतात, पण मला असं वाटतं की पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एन टी व्ही चॅनल हे महाराष्ट्र नंबर वन एक चॅनल होणार, N T V news channel, ही मला शंभर टक्के खात्री आहे.
थोडक्यात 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 बोला.
सामाजिक क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये आणि राजकीय क्षेत्रामध्ये अत्यंत वेगाने चाललेला हा चॅनल आहे आणि थोडे दिवसामध्ये संपूर्ण सत्ता पालटण्याची ताकद आणि राजकीय भूकंप करेल अशा प्रकारचा हा चॅनल आहे. आणि सर्व प्रतिनिधी आले, त्यांनी जे वेगाने काम चालू केलेलं आहे, असेच प्रयत्न करत राहावे. Thank you N T V news.
N T व्हीने जी आम आमच्यासारख्या नवख्या पत्रकारांना जी संधी दिली आहे त्यासाठी मी निश्चितपणे एन टी व्हीचे आभार मानतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जो काही आम्हाला टेक्निकल ऑन फील्ड आणि ऑफ फील्ड जो सपोर्ट भेटतोय त्याचा निश्चितपणे आम्ही लाभ सगळे पत्रकार उचलू, आमची पुण्यातली टीम उचलेल आणि निश्चितपणे त्याचा रिझल्ट हा एन टी व्हीच्या ग्रोथमध्ये राहील एवढी आम्ही खात्री देतो.
हा, नमस्कार, मी शीतलकुमार मोठे, करमाळा. एन टी व्हीच्या माध्यमातून अनेक विषय मी मांडले. त्यावेळेस आज मी एक चार दिवसापूर्वी विषय मांडला होता की चा चहावाला जो सी ए बनला त्याच्या आर्थिक अपघातानंतर शासनाने त्याला एक राजकीय त्याचा कमवानी शिकाचा एक दूत म्हणून नेमलं होतं, परंतु त्याकडे शासकीय दुर्लक्ष झालं आणि आज त्या आपल्या चॅनलच्या न्यूज नंतर आमदार बच्चू कडूंनी ती न्यूज पाहिली आणि आज त्यांनी मुख्यमंत्र्याकडे त्याला रा-, राजकीय एखाद्या शासकीय सेवेमध्ये रुजू करण्यासाठी त्यांनी एक मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे. आणि त्या बच्चू कडूंचे पी ए अमित जागते म्हणून यांनी सहकार्य एक फोन केला की तुम्ही अशा न्यूज लावता आणि त्याची लिंक त्यांनी पाहिल्यानंतर आपल्या न्यूजची दखल घेतली आणि आज त्याला थोड्या दिवसामध्ये शासकीय सेवेसाठी मुख्यमंत्र्यांकडे त्यांनी पत्र सादर केलंय. तर मी एन टी व्हीचा आभारी आहे. धन्यवाद.
नमस्ते, मी नवनाथ बोरकर, बारामती. मी तीन तारखेला शालेय पोषण आहाराची एक बातमी न्यूज केली होती एन टी व्ही न्यूजच्या माध्यमातून. तर त्या न्यूजचा इफेक्ट एवढा झाला की रयत शिक्षण संस्थेने त्या बा न्यूजची दखल घेतली आणि ज्या कॉन्ट्रॅक्टरने पंचवीस शाळेमध्ये कॉन्ट्रॅक्ट त्या कॉन्ट्रॅक्टरचं असतं शालेय पोषण आहार वाटप करण्याचं, तर त्या पंचवीस शाळेमध्ये एन टी व्हीची बा न्यूज लागल्यानं पोषण आहार तो निकृष्ट दर्जाचा दिला जातो. ती न्यूज आपण एन टी व्ही न्यूजच्या माध्यमातून लावण्यात आली होती. तर त्या बातमीचा इफेक्ट एवढा झाला की पंचवीस शाळेमध्ये आता एकदम अतिशय उत्कृष्ट प्रकारचा पोषण आहार या कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून देण्यात येत आहे. तर मी एन टी व्ही न्यूजचा आभारी आहे.
नमस्कार, मी दादाराव आढाव, पिंपरी चिंचवड परिसरातून नव्यानंच प्रतिनिधी म्हणून इच्छुक जॉईन झालेलो आहे. पिंपरी चिंचवड परिसर म्हणजे उद्योगनगरीचा परिसर आणि त्या ठिकाणी भारतातच नव्हे तर इतर देशातही पिंपरी चिंचवडचं नाव घेतलं जातं. आणि अशा वेळी या एन टी व्हीच्या माध्यमातून मला इक्बाल सरांनी आणि आमचे शीतलकुमार मोठे, त्याचप्रमाणे अनिल सोनवणे यांनी या ठिकाणी न्यूज न्यूजची माहिती दिली आणि मी या ठिकाणी जॉईन झालो. आणि जॉईंट होत असतानाच मी आज असा विचार केला, ही सर्व टीम बघता मी असा विचार केलेला आहे की जास्तीत जास्त आपल्या पिंपरी चिंचवडमधून मी एन टी व्ही न्यूजला जास्तीत जास्त मदत करण्याचा प्रयत्न करणार, हे मी या ठिकाणी आज सांगतो.
नमस्कार, मी आदम सय्यद. एकंदरीत मागच्या महिना माग एक महिनापूर्वी आपण पुणे शहरामध्ये एन टी व्ही हे न्यूज चॅनल चालू केले आहे. तर एकंदरीत रिस्पॉन्स बघता हे चॅनल हजारो पुणेकरांचे मनात स्थान मिळवलेले चॅनल बनले आहे. आम्ही पुणे मेट्रो संदर्भात एक न्यूज पब्लिश केली होती, त्याला पुणे मेट्रो ऑथॉरिटीने सुद्धा पस पसंती दर्शवली होती, कारण आपल्या जी न्यूजचं जी क्वालिटी आहे ती क्वालिटी अन्य चॅनल पेक्षा श्रेष्ठ आहे. तर एकंदरीत त्यांच्याकडून आलेला रिस्पॉन्स पाहता ट्विटरवर त्यांनी आपल्या न्यूजला टॅग केलं होतं आणि त्याला हजारो लोकांनी प व्ह्यू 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 केला आहे.
नमस्कार, मी बसवराज बबलेश्वर, पुणे प्रतिनिधी आहे. आजच्या एन टी व्ही न्यूजनी मला एक तरुण पत्रकार म्हणून किंवा एन टी व्ही न्यूजनी मला एक तरुण प्रतिनिधी म्हणून इथं नेमलं आहे, त्याबद्दल मी पहिल्यांदा एन टी व्हीचं धन्यवाद करतो. त्यानंतर मला एन टी व्हीमध्ये फक्त प्रतिनिधी म्हणून नेमणूक नाही केली तर त्यामध्ये प्र बातम्या कसं करायच्या ह्या पण त्यांनी शिकवल्या आहेत, त्यामुळे मी धन्यवाद देतो एवढं.
एन टी व्ही म्हणजे सर्वसाधारण लोकांचे चॅनल. बातमी तर दिसणारच. गल्लीबोळातील बातमी बघायची असेल तर फक्त बघायचे एन टी व्ही न्यूज.
प्रतिनिधी या ठिकाणी पुणा ग्रुपची अतिशय चांगली मीटिंग या ठिकाणी झाली. अतिशय हसत खेळत आणि बऱ्याच लोकांना चिमटे बी काढलेत सरांनी चिमटे, परंतु काहीतरी चांगलं देण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केला. त्याचबरोबर आपले संपादक इक्बाल सर, त्याचबरोबर त्रिमुखे सर, आपले पुण्याचे ब्युरो चीफ सुभाष सेठे सर या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिले. त्याचबरोबर सर्व पुण्यातले प्रतिनिधी, त्याचबरोबर बाहेरून देखील बरेच आलेले आहेत. सर्वजण या ठिकाणी आपण उपस्थित राहिला, सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. इकडे या मॅडम, ह्या बाजूला या. थांबा एक मिनिट.
एन टी व्ही न्यूजच्या माध्यमातून पुणे जिल्हा प्रतिनिधींची बैठक आपण विश्रांतीवाडीमध्ये आयोजित केलेली होती. या बैठकीला पुणे जिल्ह्यातील सर्व प्रतिनिधी एन टी व्ही न्यूजचे आणि तसेच पुणे शहरातील सर्व प्रतिनिधी या बैठकीला उपस्थित होते. मागील महिन्यामध्ये झालेल्या बैठकीचा आढावा या बैठकीत घेण्यात आला. पुण्याच्या पुणे जिल्ह्यातील एन टी व्ही न्यूजच्या सर्व प्रतिनिधी अपेक्षित इतकं यश किंवा सहयोग आजच्या या मीटिंगमध्ये दिलेला आहे. आजच्या या बैठकीमध्ये गेल्या महिन्यातील एकंदरीत कामगिरीचा आढावा घेता नेहा जगताप आणि सुशांत जगताप हे आमचे दौंडचे प्रतिनिधी यांनी एक चांगल्या प्रकारचं कार्य एन टी व्ही न्यूजच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि आज एन टी व्ही न्यूजचे मुख्य संपादक इक्बाल सर आणि सन्माननीय कार्यकारी संपादक राजेंद्र त्रिमुखी सर आणि ब्युरो चीफ पुणे या नात्याने सुभाष शेटे यांच्या मार्फत नेहा आणि सुशांत जगताप यांचा या ठिकाणी आपण सन्मान करणार आहोत. तर मी या ठिकाणी निमंत्रित करतोय एन टी व्ही न्यूजचे मुख्य संपादक इक्बाल सर यांना.
Be serious.
तर आपण पाहत आहोत या ठिकाणी या ठिकाणी आपण पाहत आहोत आमच्या दौंडच्या रिपोर्टर आहेत नेहा जगताप. त्यांनी गेल्या महिन्यामध्ये एक चांगल्या प्रकारचं कार्य एन टी व्ही न्यूजच्या माध्यमातून सामाजिक विधायक बातम्यांना प्रसिद्धी देत केलेलं आहे आणि एक एन टी व्ही न्यूजच्या माध्यमातून त्यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. सन्माननीय एन टी व्ही न्यूजचे संपादक मुख्य संपादक इक्बाल सर, कार्यकारी संपादक राजेंद्र त्रिमुखी सर आणि माझे सर्व एन टी व्ही न्यूजचे पुणे जिल्हा आणि पुणे शहर प्रतिनिधी या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. पाहूयात या ठिकाणी नेहा जगताप यांना का वाटतंय.
Thank you all of you, then my channel, uh, Iqbal sir, then uh, Trimukh sir and Sete sir and my all of friend. Thank you so much.
Pune शहर उपनगरासह जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधींचं विस्तृत जाळं तयार झालं असल्यानं N T V news Marathi Pune हे जिल्ह्याचं प्रतिबिंब बनत आहे. संपूर्ण जिल्ह्यात याच पद्धतीनं एन टी व्ही न्यूज मराठीचा विस्तार सातत्यानं सुरू असून लवकरच मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ या विभागीय पातळीवरील बैठकांचे आयोजन करण्यात आले आहे. Bureau chief Subhash Shete, N T V news Pune.